सोलापुरात रक्ताचा तुटवडा, रक्तदान करण्याचे हेडगेवार रक्तपेढीचे आवाहन.
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
दिवाळीच्या सुट्ट्या आणि नोकरदार वर्ग तसेच विद्यार्थी आणि रक्तदाते बाहेर गेल्याने स्वेच्छा रक्तदान आणि रक्तदान शिबिरे यामध्ये घट झाली आहे. त्यामुळे सोलापुरातील अनेक ब्लड बँकांमध्ये सध्या रक्ताचा तुटवडा आहे. थॅलेसेमियाग्रस्त बालके, डायलिसिस आणि कर्करोगग्रस्त रुग्ण यांना नियमितपणे रक्त आणि रक्तघटकांची गरज असते. शिवाय डेंगी सदृश्य आजाराचे देखील रुग्ण वाढू लागले आहेत. त्यामुळे Solapur शहरातील संस्थांनी रक्तदान शिबिरं घ्यावीत तसेच रक्तदात्यांनी रक्तदान करावे असे आवाहन डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीच्या वतीने करण्यात आलंय. हेडगेवार रक्तपेढीमध्ये सध्या ऐंशी ते नव्वद पिशव्यांचं रक्त शिल्लक असून ते दोन ते तीन दिवसच पुरेल. त्यामुळे रक्तदात्यांनी रक्तदान करावं असं आवाहन हेडगेवार रक्तपेढीचे अध्यक्ष सतीश मालू यांनी केले.
सणासुदीच्या काळामध्ये लोक रक्तदान करण्यासाठी कमी येतात, किंबहुना ते त्यांच्या सणाच्या एक फेस्टिवलमध्ये गुंतलेले असतात आणि त्यामुळे लोक रक्तदान करण्यासाठी पुढे येत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की बरीचशी लोकं आपल्या शहरातून दुसऱ्या शहरात गेलेली असतात सणामुळं आणि या कारणामुळं अचानक रक्ताचा तुटवडा सोलापुरामध्ये निर्माण झाला आहे. आणि तिसरं कारण याच्या मागं की सण आता संपला आहे आणि ज्यांचे ज्यांचे काही ऑपरेशन्स पेंडिंग होते किंवा ज्यांना काही मेडिकल याची गरज होती ते लोकं परत आता हॉस्पिटलमध्ये मोठ्या संख्येने आल्यामुळे रक्ताची मागणी देखील खूप वाढली आहे. आणि या धर्तीवरती आत्ता सध्या आमच्या डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीमध्ये, कारण इथलं रक्त अत्यंत सुरक्षित आणि सेफ असतं याची ख्याती सर्वांना माहिती आहे आणि त्यामुळं आमच्याकडं खूपच सध्या तुटवडा आहे. जेमतेम आमच्याकडं फक्त एक ते दोन दिवस रक्त पुरेल इतकंच सध्या रक्त अवेलेबल आहे. तर मी समस्त सोलापूरवासियांना, सर्व संघटना, सर्व संस्था जे आमचे रक्तदाते आहेत या सर्वांना विनंती करू करू इच्छितो की आपण जास्तीत जास्त संख्येने इथं रक्तपेढीमध्ये यावं किंवा आपल्या भागामध्ये शिबिरं भरवावीत आणि हा जो रक्ताचा तुटवडा अचानक झालेला आहे त्याची पूर्तता करण्यासाठी सर्वांनी मदत करावी अशी असं मी कळकळीचं आवाहन डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीतर्फे करतो.
हेडगेवार रक्तपेढीचे कोषाध्यक्ष सुहास जोशी, सचिव मिलिंद फडके, संचालक गिरीश दर्बी, प्रकाश कुलकर्णी, राघवेंद्र मुजुमदार, रंगनाथ जोशी, रवी कोटा, सुशांत कुलकर्णी, संगीता मेंथे यांनीही जास्तीत जास्त रक्तदान शिबिरे घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत.
सोलापुरातील व Solapur जिल्ह्यातील सर्व रक्तदात्यांना आव्हान आहे की आपण सर्वांनी येऊन रक्तदान करावे, कारण रक्ताची निर्मिती होत नाही, ते रक्तदानातूनच आपल्याला सगळ्यांनापर्यंत पोचवावं लागतं.
तर आम्ही आमच्या प्रयत्नी प्रयत्न करत आहोत की सर्वांना सुरक्षित आणि चांगले रक्त पुरवठा करण्याचा. आपल्या साथीशिवाय हे शक्य नाही आहे, तरी कृपया आपण रक्तपेढीत येऊन जास्तीत जास्त संख्येने रक्तदान करावे अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो.
सुशांत कुलकर्णी, जनसंपर्क अधिकारी, डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी. Solapur शहरामध्ये रक्ताचा तुटवडा निर्माण झालेला आहे. हेडगेवार रक्तपेढीतर्फे दर महिन्याला जवळपास पस्तीस थॅलेसिमिया रुग्णांना मोफत रक्त दिलं जातं. त्या रुग्णांना देण्यासाठी सध्या सध्या आपल्या रक्तपेढीमध्ये रक्तसाठा नाही आहे. त्यामुळे जास्तीत जास्त रक्तदात्यांनी आणि शिबिर संयोजकांनी रक्तदान शिबिराचं आयोजन करावं आणि रक्तदात्यांनी स्वतः रक्तपेढीत येऊन रक्तदान करावे आणि रक्तदानाविषयी जे गैरसमज आहेत किंवा ते दूर ठेवून, बाजूला ठेवून सर्व जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करून रक्तपेढीत सहकार्य करावे ही विनंती.
मेरा नाम स्पंदना है. आज मैंने ब्लड डोनेट किया. आप भी आइए, ब्लड डोनेट कीजिए, जिंदगी बचाइए.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.